जरांगे पाटलांनी फैसलाबाद कॉलनी येथील शेख कुटुंबियाची घेतली भेट. जालना जिल्ह्यातील अंबड शहरातील तीन वर्षाची चिमुकली इकरा हरवली होती. आज दिनांक पंधरा जानेवारी रोजी चौथ्या दिवशी दुपारी तीन वाजेच्या सुमारास मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी फैसलाबाद येथील चिमुकली शेख इकरा अमजद या तीन वर्षाच्या चिमुकलीच्या त्याच्या कुटुंबियाची भेट घेतली व त्या कुटुंबियाची आस्थेवाईकपणे चौकशी करत या संदर्भात पोलिसांशीही त्यांनी संवाद साधला. यानंतर प्रसारमाध्यमाशी बोलताना मनोज जरांगे पाटील.
दादा, मला सांगा, आज भेट दिली काय?
या बांधवांची तीन वर्षाची मुलगी आज चौथा दिवस गायब आहे. त्यामुळं आत्ता कळालं आम्हाला, कळता क्षणी आम्ही इथं आलो, कारण ते घरातले सगळे माणसं धाय मोकलून रडायला लागले. शेवटी लेकरू लय महत्वाचं असतं आणि ते गेल्यानं त्यांना धीरच लागत नाही. डी वाय एस पी साहेबांशी आमचं बोलणं झालं, खांबे साहेबांशी. त्यांनी पाच पथकं सुद्धा यासाठी रवाना केलेले आहेत. रात्रंदिवस ते बघतात. पोलिसांच्या तपासांच्या बद्दलचा यांना पण काही संशय नाही, कारण ते करतायत यांच्या सोबतीनं सगळे. आता मी एस पी साहेबांना सुद्धा बोललो आता, बन्सल सरांना सुद्धा, त्यांनी सांगितलं की आम्ही आणखीन याच्यामध्ये वेगळ्या अँगलनं तपास घ्यायचं काम सुरू करतोय. पुन्हा आम्ही स्पीड याच्यामध्ये घेऊन वेगळ्या अँगलनं, आता ते त्यांना माहिती असतात अँगल कसे काय करायचं कसं करायचं. आणि मी आजी साहेबांना सुद्धा आणि कलेक्टर साहेबांना सुद्धा आता हे विषय लगेच बोलतो आता. त्यामुळं त्यांचं लेकरू नक्की मिळेल आणि मिळावं ईश्वरचरणी मी प्रार्थना करतोय. आणि पोलीस प्रशासनाने आणखीन वेगळ्या अँगलनं याचा तपास ताकदीनं करावा, कारण स्थानिक पोलीस बांधव सुद्धा त्यांच्या टीमच्या माध्यमातून रात्रंदिवस काम करतायत. कारण पोलिसांच्या बद्दलच्या आणि तपासाच्या बद्दलचं यांचंही काय बांधवांचं या यांचंही काय म्हणणं नाही. यांची मुलगी आहे ती तीन वर्षाची लेकरू, नक्की मिळेल, काळजी घ्या, नक्की मिळेल, काळजी करू नका. आईसोबत आम्ही सगळे तुमच्या.